नंदुरबारमध्ये शिवसेना शिंदे गटाचे शिवसेनिक संतप्त झाल्याचे पाहायला मिळत आहे शिवसेना संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघवंशी यांना सुशील कुमार पवरा रवींद्र वडवी रोहिदास वडवी यांच्यासह त्यांच्या कार्यकर्त्यांनी बेकायदेशीररित्या काळे झेंडे दाखवित लोकप्रतिनिधीच्या हक्क व अधिकाऱ्यावर गदा आणला त्याचप्रमाणे सोशल मीडियाच्या माध्यमातून मानहानी केली या प्रकरणी कायदेशीर कारवाई करण्याची मागणी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आज सोमवारी संतप्त झालेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सकाळी जिल्हाधिकारी मितालीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांना शिवसेना पदा गेल्या अनेक दिवसापासून लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर नंदुरबार तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यापर्यंत बार, जिल्ह्यामध्ये आमचे नेते आदरणीय ने चंदुभ्या ह्याच्या विरोधामध्ये सामाजिक नेत निर्माण होईल असं प्रकारचे वक्तव्य करून काही लोकांनी या तालुक्यामध्ये किंवा नंदुरबार जिल्ह्यामध्ये एक सामाजिक सहर्ता बिघडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी निवेदन द्यायला आलेले आहोत गेल्या अनेक वर्षापासून या नंदुरबार जिल्ह्यामध्ये किंवा या नंदुरबार तालुक्यामध्ये पहिल्याच वाजता भटेसिंग भैया आणि आदरणीय भैयाच्या नेतृत्वामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करत असताना आजपर्यंत आदिवासींच्या ज्या ज्या समस्या या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये निर्माण झाल्या सगळ्यात पहिले आदिवासींच्यासाठी समस्या सोडवण्यासाठी ते आले असतील ते आदरणीय चंदू यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि त्यांच्या नेतृत्वावरती आम्ही सगळे आदिवासी आहोत आणि आदिवासी आम्ही चंदुयाचे नेतृत्व मान्य करून या राजकीय जीवनामध्ये आणि सामाजिक जीवनामध्ये काम करीत आहोत आणि गेल्या काही दिवसापासून जे चुकीचं वक्तव्य या जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये मोबाईलच्या माध्यमातून मेसेज पाठवले जात आहे समाजामध्ये आणि आदिवासी आणि बिगर आदिवासी असा एक तेंड निर्माण करण्याचा गैरसमज पसरवण्याचा काम काही लोकांच्याकडनं चालू आहे त्याच्यासाठी अशा लोकांचा, लोकांचा बंदोबस्त या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये व्हावा त्याचं एक निवेदन आम्ही आदरणीय कलेक्टर मॅडम आणि आदरणीय एसपी साहेब यांना सादर करण्यात आले